नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे बहात्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे एकोणऐंशी, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D S एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार एकोणवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सतरा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y दोन हजार सतरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक तीन. राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार एकोणवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार अठरा. राष्ट्रीय पोषण अभियान दोन हजार अठरा या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक चार. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पंधरा. सुकन्या समृद्धी योजना दोन हजार पंधरा यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. किशोरी शक्ती योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी एकोणीसशे सत्त्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार पाच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार. किशोरी शक्ती योजना दोन हजार यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. बालिका समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी एकोणीसशे शहाण्णव, सी एकोणीसशे सत्त्याण्णव, डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे सत्त्याण्णव. बालिका समृद्धी योजना एकोणीसशे सत्त्याण्णव यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. जननी सुरक्षा योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार चार, सी दोन हजार पाच, डी दोन हजार सहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पाच. जननी सुरक्षा योजना ही दोन हजार पाच यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. मिशन शक्ती योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार एकोणवीस, बी दोन हजार वीस, सी दोन हजार एकवीस, डी दोन हजार बावीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार वीस. मिशन शक्ती योजना ही दोन हजार वीस यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. राजीव गांधी सबला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार नऊ, बी दोन हजार दहा, सी दोन हजार अकरा, डी दोन हजार बारा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार दहा. राजीव गांधी सबला योजना दोन हजार दहा यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा.
पोषण ट्रॅकर ॲप कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार वीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार तेवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार एकवीस. पोषण ट्रॅकर ॲप हे दोन हजार एकवीस यावर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. महात्मा गांधी रोजगार हमी योजना मनरेगा कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सहा, डी दोन हजार सात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. महात्मा गांधी रोजगार हमी योजना दोन हजार पाच यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. मध्यान्ह भोजन योजना भारतात कधी लागू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे त्र्याण्णव, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी एकोणीसशे सत्त्याण्णव, डी दोन हजार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णव. मध्यान्ह भोजन योजना भारतात एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी लागू झाली. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौदा. अन्न सुरक्षा योजना एन एफ एस ए कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार अकरा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार चौदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा. अन्न सुरक्षा योजना एन एफ एस ए दोन हजार तेरा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंधरा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सोळा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही दोन हजार सोळा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
महिला समृद्धी योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे त्र्याण्णव, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी एकोणीसशे सत्त्याण्णव, डी एकोणीसशे नव्याण्णव. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णव. महिला समृद्धी योजना ही एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. Anganwadi सेविका प्रशिक्षण योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याऐंशी, बी एकोणीसशे नव्वद, सी एकोणीसशे पंच्याण्णव, डी दोन हजार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे पंच्याऐंशी. Anganwadi सेविका प्रशिक्षण योजना ही एकोणीसशे पंच्याऐंशी यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. पोषण ट्रॅकर योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार वीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार तेवीस. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार एकवीस. पोषण ट्रॅकर योजना ही दोन हजार एकवीस या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. उज्ज्वला योजना टू पॉईंट झिरो कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार वीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार तेवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार एकवीस. उज्ज्वला योजना टू पॉईंट झिरो दोन हजार एकवीस यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. बाल हक्क संरक्षण आयोग कधी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सात, डी दोन हजार नऊ. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. बाल हक्क संरक्षण आयोग दोन हजार पाच यावर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकवीस. राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याऐंशी, बी एकोणीसशे नव्वद, सी एकोणीसशे ब्याण्णव, डी एकोणीसशे पंच्याण्णव.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोग हा एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. स्वयंपाकघरात बनवलेले तांदूळ डाळीचे मिश्रण I C D एसमध्ये कोणत्या कार्यक्रमात दिले जाते? ऑप्शन आहे ए आहार कार्यक्रम, बी पोषण शिक्षण, सी आरोग्य शिबिर, डी लस देणे. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आहार कार्यक्रम. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. I C D S अंतर्गत anganwadi केंद्र चालविण्याचे प्रमुख अधिकार कोणाकडे आहेत? ऑप्शन आहे ए राज्य शासन, बी स्थानिक स्वराज्य संस्था, सी केंद्र सरकार, डी एन जी ओ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थानिक स्वराज्य संस्था. I C D S अंतर्गत anganwadi केंद्र चालविण्याचे प्रमुख अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेकडे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. Supervisor I C D एसमध्ये सर्वाधिक किती anganwadi केंद्राचे पर्यवेक्षण करू शकतो? ऑप्शन आहे ए वीस ते पंचवीस, बी तीस ते चाळीस, सी पन्नास ते साठ, डी चाळीस ते पन्नास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चाळीस ते पन्नास. Supervisor I C D एसमध्ये सर्वाधिक चाळीस ते पन्नास anganwadi केंद्रांचे पर्यवेक्षण करू शकतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक पंचवीस. I C D S अंतर्गत गर्भवती व दुधातून स्तनपान देणाऱ्या महिलांना कोणत्या गोष्टी मोफत दिल्या जातात? ऑप्शन आहे ए पांढरट चहा, बी आयरन व folic acid, C baby food, D vitamin C. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आयरन व फॉलिक ॲसिड. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. I C D S अंतर्गत सेविका पदाला काय जबाबदारी आहे? ऑप्शन आहे ए प्लंबरची काम, बी anganwadi केंद्र चालवणे व पोषण आरोग्य शिक्षण देणे, सी कार्यालयीन कामे, डी फक्त जनगणना.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, anganwadi केंद्र चालवणे व पोषण आरोग्य शिक्षण देणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सत्तावीस. I Y C F या संक्षेपाचा I C D एसमध्ये अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A Infant and Young Child Feeding, B Integrated Youth Child Fund, C International Year of Childhood Foundation, D Infant Youth Care Facility. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Infant and Young Child Feeding. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. I C D S अंतर्गत बृहन्नगर प्रकल्प कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए सहा ते चोवीस महिने, बी झिरो ते सहा महिने, सी पाच वर्षीय, डी वय वगळून. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सहा ते चोवीस महिने. I C D S अंतर्गत बृहन्नगर प्रकल्प सहा ते चोवीस महिने या वयोगटासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. I C D S अंतर्गत anganwadi वर्क ट्रेनिंग कोणत्या माध्यमातून दिली जाते? ऑप्शन आहे ए ऑनलाईन, बी ऑफलाईन प्रशिक्षण केंद्रातून, सी फक्त व्हिडिओद्वारे, डी स्वपठनातून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑफलाईन प्रशिक्षण केंद्रातून. I C D S अंतर्गत anganwadi वर्क ट्रेनिंग ऑफलाईन प्रशिक्षण केंद्रातून दिले जाते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस. प्रोजेक्ट ऑफिसर कोणत्या स्तरावर कार्य करतो? ऑप्शन आहे ए ब्लॉक, बी जिल्हा, सी राज्य, डी केंद्र. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिल्हा. प्रोजेक्ट ऑफिसर जिल्हा स्तरावर कार्य करतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.